तीनशे चार, अची आमी नौती। आमी चार नौन बेलेबल ची बेलेबल ऑफेन्स आम्ही लावलेली नव्हती आम्ही तीनशे चार नॉन बेलेबल दहा वर्षाची शिक्षा असलेली कलम लावली त्यांना एडल्ट म्हणून ट्रायल करायची प्रोसिजर सुरू करावी आणि जोपर्यंत ते प्रोसिजर पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होम ला पाठवण्यात आली त्यांना ऑब्झर्वेशन होम ला पाठवण्यात आलेली आहे जे ते फ्री सारखे रस्त्यावर फिरत होता त्यांचे लिबर्टी कटेल करण्यात आलेली आहे ते मद्य पिला यांना फुल नॉलेज होती ते फुल सेन्सेस मध्ये होता की त्यांच्याकडून हे गुन्हा घडू शकते आणि लोकांची जीव जाऊ शकते हीच आमची केस होती बरोबर आहे ऑपरेटिव्ह ऑर्डर ऑपरेटिव्ह ऑर्डर ज्युएनायल जस्टिस बोर्ड करून आता प्राप्त झालेली आहे आमची जी एडल्ट ट्रीट करायची जी ऍप्लिकेशन होती जे प्रथम दिवशी दफ्तरी दाखल करण्यात आली होती ते आज उघडण्यात आलेली आहे त्यामध्ये दुसऱ्या पार्टीला से देण्यासाठी चोवीस तारीखचे डेट देण्यात आलेली आहे आमची जे सेकंड ऍप्लिकेशन होती की जोपर्यंत हे एडल्टचे हे होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आली त्यामध्ये पण आम्हाला फेवरेबल ऑर्डर प्राप्त झालेली आहे त्यांना चौदा दिवसासाठी ऑब्झर्वेशन होम मध्ये पाठवण्यात आलेली आहे नक्कीच पोलिसांची जी भूमिका होती त्यांना त्यांना विंडिकेट झालेली आहे आम्हाला यश मिळालेली आहे रिटर्न ऑर्डर डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही ते पूर्ण ऑर्डर वाचल्यानंतर आपल्याला डिटेल टिपणी त्याबद्दल करतात अभ्यास केल्यामुळे समाजात फार मोठा रविषय त्या आता आमे कड़े पूर्ण डिटेल ऑर्डर प्राप्त नहीं आम भूमिका होती कि सदर आरोपी हे, के ले ले है भरगाव वेगा पीर वाहन ले ले है। दोन इनोसेंट लाइफ लॉस्ट जा क्रिमिनल जस्टिस सीस्टम ऐसी इंटरेस्ट मध्य बाहर रहने उचित नहीं है तब्जर्वेसन होम लाठी हिच भूमिका प्रथम दिवसी होती अपील म, जे रिव्हिजन आम्ही केले होते त्यामध्ये आमची ही भूमिका होती आणि पोलिसांना यश मिळालेली संभ्रम म्हणजे क्लिअर आहे तीनशे चार अ एक रॅश केस केसमध्ये तीन वर्षाची शिक्षा आहे आम्ही प्रथम दिवशीच या केसमध्ये तीनशे चार लावलेले आहे जे कल्पेबल होमिसाइड नॉट अमाऊंटिंग टू मर्डर आहे ज्यामध्ये हे अनदेखानी चुकीने ही गलती झाली अशा नाही आहे ही फुल नॉलेज मध्ये झालेली आहे की ते एक जोवे महाग गाडी घेऊन मॅरो स्ट्रीट मध्ये दारू पिल्यानंतर एक ब्रेथ टेकिंग एक भरगाव वेगाने वाहन चालवत आहे जिथे जिथे लोक फिरत आहे या ऍक्टनी गुन्हा होतील लोक मरतील याची फुल नॉलेज मध्ये आरोपी करून ही कंडक्ट झालेली आहे म्हणून तीनशे चार ज्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आहे हीच कलम आम्ही प्रथम दिवशी संडेला लावली होती आणि ही एक नॉर्मल फेटल ऍक्सिडेंट तीनशे चार बेलेबल ची बेलेबल ऑफेन्स आम्ही लावलेली नव्हती आम्ही तीनशे चार नॉन बेलेबल दहा वर्षाची शिक्षा असलेली कलम लावली आम्हाला हेच निर्णय पुणे समाधानी त्याच्यावर त्यांना जे काही अपेक्षित होतं अपेक्षित होता प्रथम दिवशी पासून हीच अपेक्षित होता की त्यांना एडल्ट म्हणून ट्रायल करायची प्रोसिजर सुरू करावी आणि जोपर्यंत ते प्रोसिजर पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होम ला पाठवण्यात आली दोन्ही गोष्टीवर आज आम्हाला यश टिप्पणी आहे संयुक्तिक नाही आहे परंतु द एंड, एंड रिझल्ट हे आहे की त्यांना ऑब्झर्वेशन होम ला पाठवण्यात आलेली आहे जे ते फ्री सारखे रस्त्यावर फिरत होता त्यांचे लिबर्टी कटेल करण्यात आलेली आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होम ला पाठवण्यात आले ब्लड टेस्ट रिपोर्ट आतापर्यंत आलेली नाही परंतु आम्ही परत आपल्याला रिपी, रिपीट करतो ब्लड टेस्ट रिपोर्ट आमचे साठी महत्वाची नाही आहे डिस्पाइट ऑफ द ब्लड टेस्ट रिपोर्ट आमचे म्हणणं आहे की ते नॉलेज ते मध्ये होता ते काही मद्यचे इन्फ्लुएन्स मध्ये असताना त्यांचे हे हे गैरसमजुतीने घटना घडली अशा नाही आहे ते मद्य पिला त्यांना फुल नॉलेज होती ते फुल सेन्सेस मध्ये होता की त्यांच्याकडून हे गुन्हा घडू शकते आणि लोकांची जीव जाऊ शकते हीच आमची केस होती आणि आमची केस वॉटर टाईट आहे ही मी जबाबदारी शंभर टक्के पुरावा मोठ्या प्रमाणात गोला करण्याची प्रक्रिया सुरू आहे आम्ही टेक्निकल एव्हिडेन्स वर आमची भर आहे आम्ही वॉटर टाईट केस तयार करू

दिले पैसे पुरवले त्यांना पब पार्टी करणे जाऊन दिले पण त्यांनी जुवेनायू जो, योग्य केअर ठेवला नाही म्हणून त्यांच्या विरुद्ध एव्हिडन्स गोळा करण्याची प्रकार सुरू